वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपाचे शहर उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी यांनी वह्या तसेच लाँगबुकचे वाटप करीत विद्यार्थ्यांना आगळी वेगळी भेट देत पायंडा पाडला आहे. वास्तविक पाहता डॉ. मढवी यांचे वर्षभर शैक्षणिक कार्य सुरू असते, असे गौरवोद्गार सरस्वती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शिक्षणतज्ञ सुरेंद्र दिघे यांनी काढलेत. नौपाडा येथील जनसंपर्क कार्यालयाबाहेर सोमवारी डॉ. मढवी यांनी विद्यार्थ्यांना तब्बल 20,000 वह्या वाटप केल्या. यावेळी ते बोलत होते. नौपाड्यातील भगवती शाळेजवळील भाजपाच्या माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सोमवारी सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक नारायण पवार, भाजपाच्या माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, मृणाल पेंडसे, सुनेश जोशी, सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉ. राजेश मढवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील शेकडो ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. डॉ. मढवी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू ठेवलेल्या या शैक्षणिक उपक्रमांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Yes, ready.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष भरभराटीचं, आरोग्यदायी, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो.
Yes, ready. इकडे बघा साहेब.
तुम्ही बघाल तर आम्ही बीजेपीवाले कधी वाढदिवस साजरा करत नाही, पण गेल्या 1-2 वर्षापासून मला असं जाणवलं की या जो 10 जून आहे त्यावेळेस शाळा सुरू होतात आणि जी मुलं आहेत ती वह्यांसाठी, जी गरीब ज्या मुलं असतात ती वह्यांसाठी खूप धडपड करत असतात किंवा शैक्षणिक साहित्य. म्हणून एक डोक्यात संकल्पना आली, आपण त्या या निमित्ताने आपण शैक्षणिक साहित्य, वह्या वगैरे वाटू आणि त्यानुसार आपण गेल्या 2 वर्षापासून 20,000 वह्या आपण वाटतो. तर त्याबरोबर यावर्षी आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटल येथे जे पेशंट आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना आपण अन्नदान केलेलं आहे. आणि मी आता प्रत्येक वर्षी अन्नदान करायचं ठरवलेलं आहे, कारण एशियातलं हे 1 नंबर हॉस्पिटल आहे. हे पूर्ण एशियातून तिथे लोक ट्रीटमेंट घ्यायला येतात. पण खूप गरीब आणि पेशंटांची तिथे गैरसोय होते, रस्त्यावरतीच त्यांचे नातेवाईक झोपलेले असतात. तर अशा वेळेस त्यांना सेवा देण्यात आज जो आनंद समाधान मिळाला आहे त्याच्यासारखा कुठेच मिळालेला नाही. आणि आपल्या ठाण्यातली स्वामी समर्थ संस्था आणि मुंबई पोलीस असे मिळून तो उपक्रम घेतात आणि दर शनिवारी हा उपक्रम घेतला जातो. तर माझं सर्वांना आव्हान असेल, वाढदिवस आपण असा साजरा करण्यापेक्षा तिथे आपण त्यांच्यासोबत अन्नदान करून वाढदिवस साजरा करावा. आज आपण या वह्या वाटपांसाठी आपल्या ठाण्याचे सरस्वती विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक जे आहेत सुरेंद्रजी दिघे सर हे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण हा वह्या वाटपांचा कार्यक्रम घेणार आहोत.